नमस्कार मंडळी, आपल्या prime time Maharashtra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. जास्त वेळ न दवडता जी माहिती आपण घेण्यासाठी आला आहात त्याच विषयाला आपण लगेच सुरुवात करूया. माझं नाव ओमकार साळवी आणि आज आपण एका खळबळजनक आणि देशाच्या राजकारणाला हादरवून टाकणाऱ्या गौप्यस्फोटाबद्दल बोलणार आहोत. हा विषय जो आहे तो sanjay raut यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकातून समोर आलाय. अगदी खळबळजनक दावे यात करण्यात आलेत. या पुस्तकात राऊत यांनी काही खुलासे केलेत. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या दोन्ही दिग्गज नेत्यांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी दोन हजार दोन दरम्यान त्या काळामध्ये कशी कायद्याच्या चौकटी बाहेर जाऊन या दोघांना मदत केलेली नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना, याबद्दल त्यांनी खुलासा केलाय. कशी ही मदत केली होती याचा सविस्तर जो काही उल्लेख आहे तो या पुस्तकात आहे. तर चला मग हा सगळा घटनाक्रम आपण समजून घेऊया. अगदी सविस्तर आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. दरम्यान एक रिक्वेस्ट होती, ही छोटीशी रिक्वेस्ट आहे. जसे असे राजकीय घडामोडी जे आहेत, घडामोडींमागील राजकारण जे आहे ते नेहमी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे बेल सारख्या दिसणाऱ्या सबस्क्राईब बटनला नक्की क्लिक करा, म्हणजे असे अपडेट्स, महत्त्वाचे अपडेट जे आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि ते तुम्हाला सजेस्ट होत राहतील. मग आता आपण या विषयाला वेळ न दवडता सुरू करूया. तर हा सगळा प्रकार जो आहे, जो मी सांगतोय तो एकंदरीत राऊतांच्या पुस्तकातला आहे. नरकातला स्वर्ग या पुस्तकात उल्लेख केलेला आहे. नरेंद्र मोदी ते म्हणतात की त्या पुस्तकात म्हणतात की नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री असतानाचा आणि तेव्हा केंद्रात युपीए सरकार होतं तेव्हाचा हा सगळा घटनाक्रम आहे. तर जसं आपल्याला माहिती आहे, दोन हजार दोनच्या गृ गोध्रा हत्याकांडानंतर गुजरात दंगली घडल्या आणि या प्रकरणात तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांच्यावर गंभीर आरोप झाले होते. सीबीआय सह अनेक चौकशी समित्या या प्रकरणाचा तपास करत होत्या. त्यावेळी केंद्राच्या आणि गुजरातच्या सरकारमध्ये तणाव देखील होतं. दोन्ही सरकारमध्ये तणाव निर्माण झालं होतं. आता या तणावाच्या काळात नरेंद्र मोदी यांच्यावर अटकेची टांगती तलवार होती असं देखील म्हटलं जात होतं. पण याच वेळी शरद पवार यांनी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. त्यांचं म्हणणं होतं की राजकीय मतभेद असले तरी लोकशाहीने निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांना अटक करणं योग्य नाहीये. त्यांनी हा मुद्दा युपीएच्या कॅबिनेटमध्ये मांडला आणि त्याला इतर मंत्र्यांनीही मूकसंमती दिली होती आणि यामुळेच नरेंद्र मोदी यांची अटक टळली होती. त्या विषयासंदर्भात असा दावा sanjay raut यांनी त्यांच्या पुस्तकात केलाय. बरं, दुसरीकडे अजून एक मोठा दावा याच पुस्तकात करण्यात आलाय आणि हा दावा जो आहे तो अमित शाह यांच्यासोबतचा आहे. अमित शाह यांच्यावरही तेव्हा एक खून प्रकरणात गंभीर आरोप होते असं त्यांनी म्हटलंय. त्यांना गुजरातमधून तडीपारही करण्यात आलं होतं. सीबीआयच्या विशेष पथकाने त्यावेळेला त्यांना जामीन देण्यास देखील विरोध केला होता.
या पथकात एक महाराष्ट्र केडरचे अधिकारी होते. अशा परिस्थितीत नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांच्याशी संपर्क साधला आणि अमित शाह यांना मदत करण्याची त्यांनी विनंती केली. शरद पवार यांनी त्यांच्या स्वभावानुसार आणि महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेनुसार या प्रकरणात हस्तक्षेप केला. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि अमित शाह यांना जामीन मिळवून देण्यास मदत केली. आता हे दोन महत्त्वाचे दावे जे आहेत, म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातचा दावा आणि एकूणच अमित शाह यांच्या संदर्भातचा दावा, हा जो दावा आहे तो पुस्तकातून करण्यात आलाय. पण यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी देखील कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन मदत केलेली अशी एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती या पुस्तकात मांडली आहे, ती पण मी तुम्हाला सांगतो. तर वेळ तीच होती, अमित शाह तेव्हा गुजरात दंगली आणि खून प्रकरणामुळे अडचणीत होते. त्यांच्या तात्पुरत्या जामिनावरही प्रश्नचिन्ह त्यावेळी निर्माण झालेलं. अशा वेळी कुणीतरी त्यांना सुचवलं की बाळासाहेब ठाकरे तुम्हाला मदत करू शकतात. मग काय, एके दिवशी दुपारी अमित शाह त्यांचा मुलगा लहानग्या जय शाह याला घेऊन ते अमित शाह मुंबई विमानतळावर उतरले. तिथून त्यांनी काळी पिवळी टॅक्सी घेतली आणि थेट वांद्र्याच्या दिशेने मातोश्रीकडे ते दोघे निघाले. पण मातोश्रीच्या मुख्य गेटवर त्यांना अडवण्यात आलं. अमित शाह यांनी सांगितलं की ते गुजरातचे आमदार आणि माजी मंत्री आहेत आणि बाळासाहेबांना तत्काळ भेटायचंय. पण तेव्हा मातोश्रीची सुरक्षा व्यवस्था खूप कडक होती, त्यामुळे त्यांना तिथेच थांबावं लागलं. आतून कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता, त्यामुळे ते बराच वेळ उन्हात घामाघूम होत जय शाह यांच्यासोबत गेटवरच थांबले. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी पुन्हा प्रयत्न केला. यावेळी त्यांना मातोश्रीच्या ड्रम गेटपर्यंत पोहोचण्यात यश मिळालं. त्यांनी पुन्हा निरोप पाठवला की गुजरातचे आमदार आपल्या मुलासह बाळासाहेबांना भेटायला आलेत. अखेर बाळासाहेबांनी त्यांना संध्याकाळची वेळ दिली. भेटीदरम्यान अमित शाह यांनी बाळासाहेबांना सांगितलं की गुजरात दंगलीत हिंदुत्वासाठी केलेल्या कामाची शिक्षा आपल्याला आणि कुटुंबाला भोगावी लागत आहे. त्यांनी आपली अडचण एकूण मांडली, खटला सांगितला, तडीपारी सगळं सविस्तर सांगितलं. बाळासाहेबांनी त्यांचं सगळं शांतपणे ऐकलं. मग त्यांनी विचारलं, मी काय करू? तेव्हा अमित शाह म्हणाले, जर तुम्ही संबंधित न्यायमूर्तींशी बोललात तर ते तुमचं ऐकतील, तुमचा शब्द ते खाली पडू देणार नाही. बाळासाहेबांनी हा विषय समजून घेतला आणि मग काय, एक महत्वाचा फोन केला. हा फोन त्यांनी मनोहर जोशी यांच्या फोनवरून करण्यात आला. राऊत यांनी पुस्तकात म्हटलंय की ज्यांना फोन केलाय त्या व्यक्तीचं नाव सांगणं नैतिकतेला धरून नाहीये, पण बाळासाहेबांनीही त्या व्यक्तीशी थेट बोलताना शेवटी एक वाक्य उच्चारलं, तुम्ही कोणत्याही पदावर असा, हे सगळं फोनवर सुरू आहे असं राऊतांचं म्हणणं आहे, तुम्ही कोणत्याही पदावर असा पण तुम्ही हिंदू आहात हे विसरू नका. या एका फोनमुळे अमित शहा यांच्या राजकीय आणि वैयक्तिक आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत त्या दूर झाल्या, त्यांना जामीन मिळाला असं एकूणच संजय राऊतांनी म्हटलंय. या सर्व घटनेनंतर त्यांनी काही प्रश्न देखील उपस्थित केलेत. ते म्हणतात, बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांनी केलेल्या या उपकारांचं नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी पुढे किती स्मरण ठेवलंय. राऊत यांच्या मते तेच मोदी आणि शहा यांनी पुढे शिवसेना आणि ठाकरे कुटुंबाशी निर्घृणपणे वर्तन केलं, शिवसेना फोडली आणि महाराष्ट्राच्या राजकारणातही त्यांनी आपली ताकद दाखवली. त्याचप्रमाणे शरद पवार यांनी केलेल्या मदत मदतीचाही त्यांनी पुढे स्मरण ठेवलं नाहीये असे एकूण राऊतांचे सगळे हे दावे त्यांच्या पुस्तकात आहेत. पुढे ते म्हणतात की जेव्हा बरंचसं माध्यम विश्व त्यांच्या विरोधात होतं, मोदींच्या विरोधात होतं, शहांच्या विरोधात होतं, त्या काळात शिवसेना आणि सामना हे नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी ठामपणे उभे होते. पण राऊत म्हणतात त्याच मोदींनी पुढे शिवसेनेची असुरी पद्धतीने फोड केली. राऊत यांनी स्वतःच्या अनुभवाचाही इथे उल्लेख केला. ते म्हणतात, जेव्हा मला ईडीच्या कोठडीत आणि आर्थर रोड जेलमध्ये नेलं जात होतं तेव्हा हे सगळं मला आठवत होतं. मला वाटत होतं की पवार आणि मोदी यांची भेट झाली तर माझ्यावरची अटकेची जी कारवाई आहे ती टळेल, पण तसं काही झालं नाही, मला शेवटी अटक झाली. तर व्हिडिओच्या शेवटीला काय महत्वाचं म्हणजे हे संजय राऊत यांनी नरकातला स्वर्ग या पुस्तकात लिहिलंय, जे त्यांनी ईडी कोठडी आणि आर्थर रोड जेलमधील अनुभवांवर आधारित असल्याचं देखील सांगितलंय. या पुस्तकाचं प्रकाशन मुंबईत उद्या म्हणजे सतरा तारखेला शनिवारी होणार आहे, ज्यात शरद पवार, uddhav thackeray, जावेद अख्तर असे अनेक मान्यवर जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. या पुस्तकाने आधीच राजकारणात खळबळ माजवली आहे आणि आता प्रकाशन सोहळ्यात यावर आणखी काय बोललं जाईल याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. दरम्यान हे जे दावे आहेत यावर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.